नालायकानो, अरे का एक बाय बघून सहा जणांनी खुट्याचं दाव उपसलंय. हा,
काय आपलं बरोबर आहे, पण ह्या दोघांचे ह्यांचं वय बसतंय का?
अरे आपलं एक वय हरामखोराचं वय बसतंय का बघ की.
ए इकडे इकडे
चल पुढं.
काय काय झाले?
लगा तोंडात नाही दात, टाळूवर केस नाही, तुझं वय बसतंय का? काय गेलं त्याच्या पोरीजवळ?
आणि दातातून केसाचं इथं काय काम आहे?
थांब नाही
दातातून केसाचं इथं काम आहे वे.
तर
अरे गावलं तेव्हा खाल्लं त्याच खाली मोकळं व्हायला.
अरे आपलं राहू दे, पण ह्या हरामखोरानं डोक्याला हेल्मेट बी घातलं नाही, कसं चमकतंय.
ए इकडे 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 लगा टाळू बघ, तुझी म्हशीचं भांड बाहेर आली दिसते.
चल पुढं.
वक्त्या तोंडाच्या पिकल्या मिशा घेऊन तुझं वय आहे का? काय गेलं त्याच्या पोरीजवळ?
रुब्या,
काय
मेरे साथ दुश्मनी मत कर यार.
काय म्हणतोय यार?
मेरे साथ दुश्मनी तुझे बहुत महंगी पड़ेगी क्या?
तुला अजून सांगतोय, नीट बोल,
चुप है, मेरे साथ झगड़ा मत करना, दोस्ती से बोलो.
नीट बोल, सरळ नीट बोल.
अगर दुश्मनी की जाए ना सलेले टरबूजे.
हा काय काय म्हणतोय?
मी त्या बाई बरोबर गाणी म्हणीन, नाचीन, काय बी करीन, तू माझी उपटशील होई.
आहे का?
नालायकानो, कसा गावात एखादा चांगला कार्यक्रम आणायचा? ही अशी आपली गावातली सगळी खडकावर आपटलेली.
कसा आहे ना? हा
आता त्या बाई संग बोलायला एक तर लायकीचा माणूस आपल्या कोण बोलणार कोण?
कोण आहे? अवघड झालं होय.
रुबाब, तरी मला वाटतं आपल्या गावातला शाना जोगता माणूस तूच.
आर जोगता ना हो पोखता हा हो.
आपला हा पोगता यांच्यामुळे बिघडलो. जर गावाला चांगलं बरेच दिवसात काहीतरी नेऊन दाखवायचं असेल तर जिभेवर साखर ठेवून त्या बाईशी गोड बोललं पाहिजे, तरच आपल्या गावाला कार्यक्रम आहे. जाताना एकटंच जावा, संगती कोणाला नेऊ नका.
मी जाऊ का?
हा
सलीम, आमच्या घरात जाऊन सांगा रुबाब सर्व्हिसला लागला म्हणून.
काय बेशक सांगणार, रुबाब सर्व्हिसला लागलाय, चालण्याची जुळणी करा.
नमस्कार. चौघ पाच जण आलोय
हे असं आहे. मग लगा तू शाना म्हणून घालवलंस, मार खाल्ल्यावर तुला आमदार झाल्या कसं वाटत आहे?
आणि मी बोलणार आहे बाई हत्या. चौघ पाच जण का आलोय? अरे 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 मुकाय गेला काय? काय झाले? मुकाय मुकाय
हे लगा आप मुख चांगलं.
कसं काय?
अरे मुख्याला काय मुख धरलं हाकला भाग म्हणल्यावर त्याच्या.
हाकना बॉम्ब आयला ये बाई मुक. अरे विषय इकडे इकडे लका बाई मुख्य आहे, त्या बाईला बोलणार कोण?
मुख्य आहे बाय.
लेका एवढं देखणं पाखरू असून का उपयोगाचं नाही,
काय बोलता येत नाही रे.
बोलायला.
हो हो हो.
हे बघ तुला सांगतो, ह्याला बोलायला ना मी चावी कशी फिरवायची फिरवतो, कारण ह्या चावीची भानगड मला माहित आहे.
कसं काय?
अरे माझी बहीण घरात मुकी आहे, ती कशी खुणी, ती कशा मुकीच्या खुणा असतात सगळ्या मला माहित आहे.
बर.
त्या
हा, कसं कसं बोलतो कुणाला?
घरात बोलू ती वय,
ए, कुणाला कशी बोलते?
मग काय शानपणा करतेस?
कसा बोल की
सर बाजूला रुपया ए येऊ का पणवीनं मला हात जोडलं.
आपल्या भाषेत बोल, जीव मारते.
ए
काय म्हणतोय? हॉट फुटलं का म्हणतोय?
ए वाटलं हवा असं म्हणल्यावर बोलता येत नाही वे.
काय मग त्या मुख्याच्या भाषेत बर.
मुख्याची भाषा आहे.
काय झालं, डोसकं फुटलं का म्हणतोय?
काय ह्याचं तोंड फोडू का तुझं?
का
अरे ही म्हणजे बुकवाची खूण आहे नवऱ्याची.
मुख्याच्या भाषेत
हो, नवरा आहे का विचार तर म्हणते नाही.
बोल बोल.
हम्म.
हाय हाय, मी समजावतो, मी सांगतो. आडवा पड का चांगला पालथा पडू द्यायच्या पुढे. सांगतो सांगतो सांगतो. हा. हाय, या. तुला काय अक्कल आहे का? देवान तुला काय शानपणा दिलाय का नाही रे? अगोदर तू बाईला विचारतोय नवरा आहे का, बाई नाही म्हणत्या, आणि पुन्हा विचारतोय मुलं आहे का, नवरा असल्याशिवाय मूल होईल काय आवला ते, म्हणून ते काय पण म्हणलं बघ.
गोरख बोलाई ना म्हणतय ती आणि आईचा पुचा बरोबर म्हणतय.
हा हा येड्या, ते मुका आहे, मुका आहे, पण त्याचं व्याकरण पक्का आहे.
किती मास्तर वर झोपला होतास, व्याकरणच बोलतोयस. चुकलं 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 माझं. नाही काय काय
आडवं पाडून काम करीत.
नाही नाही चुकलंय माझं. नाही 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 लगीन नाही म्हणतो जा, लगीन नाही म्हणते.
होय, बाळ रांडाव आहे.
तुला जर देखणं जर असतं तर काय केलं असतंस?
काय झालं
बाळ रांडाव गडी असते तो वय,
येड्या, लहानपणापासून लगीन नाही असं सांगायला लागलोय मी.
आणि मग बाळ रांडाव म्हणते ती वय.
लहानपणी लगीन
सर बाजूला काय इथं नालायक तुझ्या.
नाही.
हम्म. हम्म. मी आहे की त्याला काय.
आ, आ, आ,
हं. हा
काय म्हणलं
मला म्हणतोय आपल्या दोघांचं लगीन करायचं.
आयला आज तुझी पाची बोट मुद्दा जायची गाड्या.
पाची बोट मुतात आता आण खाऊ का नको?
आर दुधा तुपात
आणि मग असा कवा बोंबलायचा आहेस? हा
आ, आ, आ,
देवळात जायचं दोघांनी, तिथं फुलं असते ती फुलाचं दोन हार करायचं.
आ, आ, हा,
मी एक हार करणार, तुम्ही एक हार करायचा.
हा, हा,
मी केलेला हार तुमच्या गळ्यात, तुम्ही केलेला माझ्या गळ्यात. आपण दोघांनी जाऊन लगीन करायचं एका महिन्यात गॅरंटीनं.
हा, हा. नालायक कुठला? ए हलकटा, तुझ्या जीवाला लानू दे हरामखोरा. ए, ए, काळ्या तोंडाच्या, ए टकल्या, तुम्हाला काय झालंय?
हो बाई, हो बाई, हो थांबा थांबा. तुम्ही का त्याला शिव्या का शिव्या देताय?
तो काय म्हणला आता? काय म्हणला?
तुम्ही मुक्याचं सोंग का घेतलं?
मुक्याचं सॉंग का घेतलं?
हा हा
पाहुणा, एखाद्या जर बाहेर रस्त्याने चालली तर एखाद्या माणसाच्या मनात काय यावं की बाबा माझी आई नाही की माझी बहीण आहे, पण तसं तुम्ही नाही.
हो काय यावं? हा मग मग
तुम्ही लई नालायक, नीच, बेशरम माणसं आहे.
आम्हाला काय माहित आहे तुमची प्रेशर पडलेली.
हे ना कशाला आणला याला? याला कशाला आणला तुम्ही सांगा.
तुझं तोंड जाळ की जायचं नाला. काय म्हणला तो?
आता तुम्ही ऐकलं नाही का?
काय म्हणला रे? काय म्हणला? अरे प्रेशर नाही नाही बरोबर आहे. त्याचं त्याला माहित नसेल कदाचित कुठं पडल्या कुठं पडल्या मला सांगा, मी आणतो.
हा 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 होय होय, आणा की.
जा पोलीस स्टेशनला, जा पोलीस स्टेशनला, त्या बायवर कंप्लेंट कर.
पोलीस स्टेशन काय सांगतो? काय म्हणू?
मुलगा वयात नसताना बाय बलात्कार करत्या म्हणा.
लय शान आहे. बरं पाहुणा, तुम्हाला काय पाहिजे?
हा आम्हाला
काय पाहिजे?
ते पाहिजे होतं.
हेच की.
ए दात पाडी, काय पाहिजे?
काय काय काय? अहो तुम्ही डोक्याचा पदर टाकून इथं रस्त्यावर उभ्या का?
म्हणजे तुम्ही आम्हाला ओळखलं नाही?
आणि मग सोडतोय मी.
आहे का? ऐ, कसं बोलतो?
हा बरोबर आहे. मग सोडतोय मग तुमची ओळख पाळख करणार, तुम्ही कोण आहे का, काय करताय का?
आव सरळ म्हणा ना ताई, तुम्हाला आम्ही ओळखलं नाही.
ताई गाडी खर्चाला पैसे घालून ताई म्हणायले.
हा ताई म्हणत नाही का कुणाला?
नाही नाही कोरोनात पाक गेली.
घरात कोण आया बहिणी आहेत का नाही?
कोरोनात मेली समजी.
चांगली गोष्ट आहे.
हा
म्हणजे तुम्हाला कार्यक्रम पाहिजे.
हो,
त्याला काय झालं? त्या होळक्या तोंडाच्याला काय झालं?
अहो त्याच्या गोळ्या संपल्या त्या.
हा?
काय
गोळ्या संपल्या नाही तर माझी बॅटरी चार्जिंग वाढेल.
काय पाहुणं, तुम्हाला काय माहितीये का?
त्याचं असतं. हो हो. काय हो?
आता माझ्या बहिणी येतील, आता माझ्या बहिणी येतील.
काय काय येणारच की हो, दिवस संपला असते.
ए नालायका, ए हलकटा, तुझ्या जीवाला लाज वाटते गे हरामखोरा?
तुम्ही काय म्हणला बाई? अरे हा बहिणी येते ना.
असली कशाला सांगायला ए ए होय का तोंडाच्या मागा धरणं मी किती चांगली होती. पाहुणे इथं बसा, पाहुणे इथं.
बाय ह्याच्या बसा म्हणत होते.
हा अहो असली कशाला संग आणायची? मगापासून म्हणती पाहुणे चहा पाहिजे, कोको पाहिजे, कोको कोकोला लावू द्या.
पाहिजे का कॉफी पाहिजे? बोलायला होत होती लागली.
अहो हरामखोर माणसं आहे ती, हे नालायक आहेत, नालायक.
गावात आबरू घालवली.
हा
यायला बघली तर तिथं माग लागून आले आणि आमच्या पुढे जाऊन बसले.
अक्कल नाही अजिबात. पाहुणा तुम्ही किती जण आहे?
सहा जण आहे.
तुमच्यात कोण शान?
अजून आम्ही मिटिंग घेऊन ठरवायचं आहे.
आता तुम्हाला माझ्या भावाला दाखवतो.
काय काय
माझा भाऊ आहे ना, माझा भाऊ आता मुंबईवर पुण्यावरून आलाय, तुम्हाला दाखवते की.
बर बर.
अहो कंटाळा असेल की तू.
भावाला दाखवताय म्हणजे आम्ही पाच सहा जणांनी वाप केली हवे. हा
आओ पाहुण, भाऊ माझा कलाकार आहे, तिची कला बघा. आता महाराष्ट्रात जोरदार माझ्या भावाला कलावंत आहे.
हा मग कला म्हणा की का भावाला का भावाला दाखवतो.
अरे आराम खोरानो, बाईचा घराणा कलावंताचा आहे. बाईच्या घरात सगळीच कलावंत.
बरोबर.
बाय तुम्हारे भाऊ को बुला लाव.
हा
अरे काय हिंदी कळत नाही, उसकी पुच्ची.
अरे उसको पूछो बोंबल बालम, उसको पूछो. आयला रुबाब मला दावली नाही.
एक हसीना थी, एक दीवाना था, क्या हुआ क्या जमाना था।
धन्यवाद. तर मित्रांनो, ही होती एक छोटीशी झलक आमच्या कंपनीचे स्वतः निर्माते मास्टर जयसिंग कुमार पाचेगावकर यांच्या सुमधुर अशा कंठातून. तर यानंतर मी आपल्या समोर घेऊन येतोय आदर्श शिंदे यांचा सध्या सगळीकडे धुमाकूळ घालून गेलेला एक मराठी अल्बम. गीताचे बोल आहे तूच माझं पिल्लू तूच माझी जान. आणि या गीताला घेऊन येत आहेत आमच्या कंपनीच्या काही नृत्यांगना. ऐका ना, आदर्श शिंदे यांचा सध्या सगळीकडे धुमाकूळ घालत असलेला एक मराठी अल्बम तूच माझं पिल्लू तूच.